तुम्हाला सगळ्या लहान मुलांना सांगतोय, मी कोणत्याही शिक्षण संस्थेत शिकवत नाही, मी शिक्षक नाही. शिक्षकांना एक नियम आहे, शासनाचा नियम आहे आणि पालकांनी वैयक्तिकरित्या घालून दिलेला एक नियम आहे, मुलांना मारायचं नाही. मुलांनी काही केलं तरी मुलांना मारायचं नाही. त्यातून एखादा शिक्षक एखादा रपाटा एखाद्या मुलाला घालतो, मग लगेच तुम्ही काय करता, रडत रडत मम्मीकडे जाता, मम्मी मम्मी मला मारलं. लगेच मम्मी फेरेन लावली लावून पर्स घालून शाळेत हजर, कुणी मारलं माझ्या नवसाच्या दिवट्याला. हा आत्ता सांगतोय, जर दंगा केला, एकमेकाच्या मांडीवरती पड, इकडं कर, याला दिवस त्याला दिवस, काही भावनिक विषय असतात तेव्हा इकडं हास त्याला हे कर, खाली उतरणार एका रपाट्यात चड्डी वली वली नाही झालं, माग बघायचं शंभर टक्के पिवळी. काल एकाला रपाटा बसलाय, अकरावीच्या पोराला या डाव्या हाताचा रपाटा बसलाय, पाच अंगठ्या रुतल्या, वली पिवळी एका वेळेला झालेली आहे. त्यामुळे तुम्ही परत असं म्हणाल काय की एवढे हजारो लोकांच्यात माझा अपमान झाला, थोबाड फोडणार, दंग व्हायचा बाग, आज मुक्त व्हायचा बाग. आला हसायला ना माते तर मन सोक्त हसायचा, हे बघ मन सोक्त हसायचं, चोरून हसायचं नाही, उगाच फुसू करून हसायचं नाही, जोरात. हे बघ, शेजारणीला किडलेली दात दिसले तरी चालते, तू जोरात हसायचं, हसता हसता टाळी द्यायची, पडली तरी चालत्या, पण तू आनंदामध्ये. फक्त हसताना जर बारकं लेकरू घेऊन आला असेल तर त्याला उचलून आदळायचं नाही. रत्नागिरीच्या कार्यक्रमात तसं झालं, एक माता उठली हसत हसत लेकरालाच खाली टाकलं. आणि आज मला आता अजिबात टेन्शन नाही, काही टेन्शन नाही माते. हे बघ, सुंदर कार्यक्रम करणार बघ मी आज, कारण माझ्या समोर सगळे लेकरं बसलेले आहेत, ती आठवी नववी दहावी अकरावी बारावी कॉलेजची पोरं आहेत. हा हे बघ, पाच पाच हजार पोरं, ए पाच पाच हजार लेकरं कॉलेजची अशी मोठीमध्ये ठेवतो, पण जर पहिली दुसरी तिसरी चौथीची पोरं समोर आली, माझं पाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. मागच्या कार्यक्रमाला ए असा खुर्चीमध्ये उभा होतो, चार पाच हजार लेकरं होती कॉलेजची, आणि एक मॅडम आल्या, म्हणाल्या सर पहिली दुसरी तिसरी चौथी तुमच्या समोर बसवायची नाही, मग आमच्या अन्याय होतोय, त्यांच्याही कानावरून तुमची तुमचे शब्द आणि विचार गेले पाहिजेत, त्यांना पाठीमागं बसवू का? म्हणलं मागं बसावं, पण तिथं दोन शिक्षक बसवायचे आणि मुलांना दंगा करून द्यायचा नाही. ए व्याख्यानाचं रंगात आलं, सगळे विसरले, सगळे माझ्याकडे बघत होते, आणि एक पहिलीचं कार्ट एवढं वाढ होतं, रांगत रांगत आलं, माझ्या खुर्चीच्या खाली कधी बसलं मला सुद्धा माहित नाही. आणि व्याख्यान जसं रंगात आलं, खालनं मला म्हणतोय साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची, उडी टाकत.
खाली उडी टाकली, माग हात लावून बघितलं, म्हणलं कुठं फाटल्या रे? तर मला म्हणते साहेब कसं फसवलं, काना खाली देईन म्हणलं तुझ्या. एक तर लेकरू आईच्या मांडीवर बसलं होतं, गोरं गोमटं लेकरू होतं, एवढं सुंदर होतं. मगाशी कसं आम्ही स्टेजवर सगळे बसलो होतो हे, आणि आमचं कसं शायनिंग चाललं होतं, तुमच्या मनात कसं चाललं होतं, कधी आवडत्यात कोणाला चाललेलं का नाही? तसा मी एकदा शायनिंग मारत असं बसलेलो होतो आणि आईच्या मांडीवर एक गोरं गोमटं चार वर्षाचं पोरगं बसलेलं होतं. ते काय करायचं, आपल्या आईकडे बघायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी मम्मी मम्मी, आपल्या बॉब सारखं दिसतंय हे माणूस. मला एवढा आनंद झाला, म्हणलं अरे वा, चारशे किलोमीटर दूर आपण आलेलो आहे आणि या लेकराला आपल्यामध्ये बॉब्स दिसतो. याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं याच्या घरामध्ये कोणी तर आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून हे लेकरू आपल्याला बॉब्स म्हणताय. वा वा वा. जरा मिशीला पीळ दिला आणि लेकराला म्हणलं काय रे वाघा, तसं खालनं जोरात ते ओरडलं ए बॉब्स करून. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. आईनं तोंड दाबून धरल्यानंतर मी उठलो, म्हणलं का ग माते भगिने, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, तुला बघवत नाही का ग, कुचकी दिसते जरा तू. अरे तो मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं तुझ्या घरामध्ये कोणी तर आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून ते मला बॉब्स म्हणताय. म्हणताय तर म्हणू दे. तर ती माता मला म्हणाली, दादा गप्प बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. अमृतप्राय जीवनात निर्भीड जगण्याचा सोनेरी किरण पसरविणारे, विजापूरच्या तख्तासमोर निमूटपणे झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंद शाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुल वंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतिकारी प्रत्येक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे माँसाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे.
शिक्षणाची ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोर गरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवाने शिका, कमवाने शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदो ऐसे, भले तर देव कासेची लंगोटी, नाताळाची माती हनुकाठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा. ने मजसी ने परत मातृभूमी सागरा प्राण तळमळला, ही निष्ठा शिकवणारे वीर सावरकर. आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला वंदे, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की. चला, व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे, पण हे व्याख्यान नाही, हे प्रबोधन नाही. आजपर्यंत शेकडो वर्ष व्याख्यान होत गेली, प्रबोधन होत गेलं. ए व्याख्यानाचा शब्द आमच्या कानापर्यंत पोहोचतो आणि कानामध्ये विरून जातो. आणि म्हणून आजचं हे व्याख्यान नाही, आजचं हे प्रबोधन नाही, तर व्याख्यान आणि प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात, ते परिवर्तन आहे. आणि आजच्या या परिवर्तनाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे. पण मातानो, इथं जमलेल्या माझ्या ए मातानो, इथं माझ्या जमलेल्या पिता पालकानो, माझ्या युवकानो, ए या विचार मंचावरून सुरुवातीला जर तुम्हाला बाप समजावून घ्यायचा असेल, जर तुम्हाला आई समजावून घ्यायची असेल, जर तुम्हाला हे राष्ट्र समजावून घ्यायचं असेल, तर मातानो कृतज्ञता काय असते अगोदर ही मी तुमच्या काळजावरती पेरतो. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं, ए ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं, त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं, ज्यांनी ज्यांनी आम्हाला काहीतरी दिलं त्या लोकांना आम्ही काय दिलं. लक्षात घ्या, ज्या आईने मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं, ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीने माझ्यावरती संस्कार केले त्या मातीसाठी मी काय केलं, आणि ज्या राष्ट्राचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो त्या राष्ट्रासाठी मी काय केलं, याला कृतज्ञता म्हणतात. लक्षात घ्या, भुसावळ भुसावळकर, माझ्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. वाचा सिद्धीचा अर्थ असा आहे, जर आपण एखाद्याला शाप दिला, नादाला कोण लागत नाही, बायको सुद्धा आपल्या पुढे येत नाही.
आलं का लक्षात? प्रत्येक दिवस माझा आहे म्हणायचा, तू असं मला काय समजू नको. आणि त्यातून पण जर नवऱ्यानं ऐकलं नाही मातानो काय करायचं मी सांगतो. तुमचा भाव आलाय ना आज, काय तुम्ही आता काळजी करायचं नाही, मी सगळं बघतो. त्यातूनही नवऱ्यानं ऐकलं नाही, नवरा पुढं आला तर त्याला म्हणायचं डार्लिंग कम here म्हणायचं. डार्लिंग म्हणायचं, मरत नाही डार्लिंग म्हणायचं, कम here म्हणायचं. समोर नवरा आला की भगवंताने एवढं सौंदर्य दिलंय ना, एवढे लांब केस कशासाठी दिले का तुला? होय का नुसता त्याच्यात बुचडा करून पालन करायचंय काय? हा केस सोडायचे, नवरा पुढं आला गर्द करून फिरवायचे, दोन त्याच्या नाकात गेली पाहिजे, तर उलटच वाढलं पाहिजे बघ ते. हा आणि त्यावेळेला तुझी सासू पुढं येणार. सासू पुढं आली की नेहमी सारखं सासूकडे बघून तोंड मोडायचं नाही, नाक वाकडं करायचं नाही, बोट मोडायची नाही, सासूला बघायचं नाश करायचं. आत्या म्हातारी पडली पाहिजे खाली, म्हातारी पडली तिच्या जवळ बसायचं, दुसऱ्या गालाचा मुका घ्यायचा, आत्या ना करत म्हातारी गडागडा लोळली पाहिजे आणि तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे, अरे आज अमावस्या संपत आली तरी सुद्धा हिच्या अंगातलं काही निघून जायना झालंय वारं. मग लगेच आजीला आणि नवऱ्याला म्हणायचं, माझ्या अंगामध्ये असं तसं वारं आलं नाही तर माझ्या अंगामध्ये आनंदाचं वारं आलेलं आहे. आजपासून या घरामध्ये फक्त आनंद असेल, कोणी कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणी कोणाचा तिरस्कार करायचा नाही, फक्त आनंदानं राहायचं. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य पाहिजे. हा आज घरी जाताना मातानो एकदम आनंद. आणि त्याला कारण आहे, त्याला कारण आहे. काय कारण आहे तुला सांगतो बघ, हात जोडून सांगतो बघ. तू माझी आवजी जाऊ आहे बघ, तू माझी सावित्री आहे बघ. हे बघ, ए लक्षात घे, प्रत्येक महामानवाला क्रांतिकारकाला जन्म देणारे तू आमची आदिशक्ती आहे बघ. आणि म्हणून तुला सांगतोय, तुझ्या चेहऱ्यावर आनंद ना, हे बघ, तुझ्या चेहऱ्यावर आनंद ना माते तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद बघ. आणि जर घरातल्या प्रत्येक चेहऱ्याच्या व्यक्तीवर आनंद ना तर अखंड कुटुंब आनंदी, अखंड कुटुंब आनंदी तर माझं गाव आनंदी, गाव आनंदी तर शहर आनंदी, आणि शहर आनंदी तर माझं राष्ट्र आनंदी. लक्षात घे, तुझ्या हातामध्ये फक्त चूल आणि मूल नाही माते, तर तुझ्या हातामध्ये राष्ट्राची दोरी आहे बघ, लक्षात घे.